Varsha Gaikwad उमेदवारी अर्ज भरणार आहेत. वडिलांच्या आठवणीनं वर्षा यांना अश्रू अनावर झालेत. Varsha Gaikwad मविआच्या उत्तर मध्य मुंबई लोकसभेच्या उमेदवार आहेत. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी या ठिकाणी त्यांना अश्रू अनावर झालेत. Varsha Gaikwad आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत, मात्र अर्ज भरण्यापूर्वी त्यांना अश्रू अनावर झालेत. वडिलांच्या आठवणीनं अश्रू अनावर झालेत. Varsha Gaikwad या मविआच्या उत्तर मध्य मुंबई लोकसभेच्या उमेदवार आहेत. आपण ही दृश्य पाहतोय. वडिलांच्या आठवणीनं त्यांना अश्रू अनावर झालेत. थोड्याच वेळात ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत, मात्र अर्ज भरण्यापूर्वी वडिलांच्या आठवणीनं त्यांना अश्रू अनावर झालेत. उमेदवारी अर्ज भरण्याचे शेवटचे 3 दिवस. आज बरेच बडे नेते उमेदवारी अर्ज भरणार आहेत. Varsha Gaikwad उत्तर मध्य मुंबई लोकसभेच्या उमेदवार आहेत. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, Varsha Gaikwad या उमेदवारी अर्ज आज भरणार आहेत, काय अधिकची माहिती?
अर्थातच बघायला गेलं तर Varsha Gaikwad हे यांच्या सायन या निवासस्थानी आता आहेत आणि उमेदवारी अर्ज भरायला ते जाणार आहेत. अगदी थोड्या वेळात त्या घरनं इथनं निघत आहेत. पण सोबतच बघू शकतो की Varsha Gaikwad यांच्याशी अनौपचारिक चर्चा सुरू होती, त्यामध्ये त्यांच्या वडिलांचा विषय निघाला, एकनाथ गायकवाड यांचा, आणि त्यानंतर बोलता बोलता त्यांना अचानक अश्रू अनावर झालेत आणि त्यानंतर त्या अश्रू अनावर झाल्या कारणाने तिकडनं उठून जे आहेत त्यांच्या घराच्या आतल्या बाजूला गेल्यात, किचनच्या आणि बेडरूमच्या साईडला त्या गेल्या होत्या आणि कुठेतरी त्या अजून बाहेर आलेल्या नाही आहेत. त्या बाहेर येतील, त्या आता नॉर्मल होत आहेत, कारण की अचानकपणे एकीकडे सगळं इलेक्शनचा माहोल सुरू आहे, सर्व त्यामध्ये व्यस्त आहेत आणि अचानक तिथे त्यांच्या वडिलांचा विषय निघाला, त्यामुळे त्यांना अश्रू अनावर झालेल्या दिसून आलेले आहेत. ही व्हिडिओ जी आहे ही स्वतः मी केलेली आहे, त्यामुळे जय महाराष्ट्रावर ही व्हिडिओ आपण पहिल्यांदा बघू शकतो आहे. Varsha Gaikwad हे उमेदवारी अर्ज दाखल करायला जाणार आहेत, त्याआधी त्यांना त्यांचे वडील जे आहेत एकनाथजी गायकवाड त्यांची आठवण आलेली आहे आणि त्यामुळे अश्रू अनावर झालेले पाहायला दिसून येत आहेत.
शुभम, आता मविआकडून सुद्धा शक्ती प्रदर्शन हे केलं जाणार आहे, रॅली निघणार आहे, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
अर्थातच Varsha Gaikwad या यांच्या निवासस्थानी आहेत, तिकडनं निघणार आहेत बँड्राच्या दिशेला आणि जिल्हाधिकारी कार्यालयापासून 1 किलोमीटरच्या अंतरावर जे आहेत काँग्रेसचे नेते आणि सर्व पदाधिकारी जे आहेत, कार्यकर्ते जे आहेत ते जमायला सुरुवात झालेली आहे आणि काही वेळातच Varsha Gaikwad इकडनं जाणार आहेत. महाविकास आघाडीचे सर्व नेते जे आहेत ते त्या ठिकाणी रॅलीमध्ये उपस्थित राहणार आहेत आणि त्यानंतर मग उमेदवारी अर्ज जो आहे उत्तर मध्य मुंबईचा तो Varsha Gaikwad महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते दाखल करणार आहेत.
धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.